ह्या भाऊ बहिणींनो, आज काय निवांत आहे म्हणलं काय झालं भाऊ बहिणींनो, म्हणलं ते पॅन्ट फाटले होते भाऊ बहिणींनो. पॅन्ट फाटलं फाटले होते म्हणल्यावर तो काय ते म्हणजे सदारा बसवला या होतो गटाय म्हणलं बघ म्हणलं भाऊ बहिणींनो आपलं शिवून टाकावं म्हणलं ती. कुठे फाटतंय भाऊ बहिणींनो काय बी. थोडंसं बसवलंय. इथं बसवलं भाऊ बहिणींनो. आता काय कपडे आम्हाला आयला वर्ष उतर भाऊ बहिणीनं कपडे काय नवे घ्यायचे नाही ती आम्हाला. आपलं कसे कसे कपडे घालून शिवायचे, शिवून घालायचे. आता ब- आता भावा बहिणींनो, आता ह्याचा महिना लागला आकडचा महिना. आमुषा का ते आमुषा असल्या भाऊ बहिणीनं आमुषा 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 संपले का नाही हा ह्याचा लागतो महिना आकड लाग लागतो महिना आकडाचा महिना. लक्ष्मीच्या ह्याच्या म्हणजे यात्रा असते त्या लक्ष्मीची असते, लक्ष्मीची असते जत्रा.
तर आमच्या समध्या भावांचं जेवण झालं का तुमचं भाऊ बहीण? माझं आज पुन्हा झालं जेवण. सगळ्या आता आता मग आमची ते का नाही माम आमची मावळ भाऊ बहिणीनं कधी त्याच्याबरोबर गेलो जोगव्याला. हे एक दोन चपात्या आलत्या म्हणजे भाऊ बहिणीनं, हे एक दोन चपात्या आलत्या. ते म्हणजे असं कळतं भाऊ बहिणीनं, असं जोगवा जोगवा हे मागं केलं का नाही मग मग माणसं म्हणजे असं माणसं कोणी बी गहू तांदूळ त्याला दक्षिणा दहा वीस वीस रुपये त्याला भाकरी असं देते ती. मग मग भाऊ बहिणींनो तिच्याबरोबर जातो मी जोगव्याला, म्हणजे ते जाते ते जाऊ जोगवा मागायला. मी थांबतो वाटायला बाब बाप मी थांबतो बघा वाटायला बघ भाऊ बहिणींनो, मी थांबतो वाटायला. आणि तायला वगैरे आल्या मला म्हणते जर म्हणते ही नाही म्हणते भाकरी नाही तुला खायला चपात्यांनी नका म्हणलं ना बाप भाऊ बहिणींनो, तर म्हणते न्याजा म्हणते. मग काय असं उपाशी बसतो का नाही म्हणते तुला खायला. का आता काय का आता का आता भाऊ बहिणींनो तिला बी आहे एक म्हणजे तिला बी लेकरं बाळ आहे ते, पण काय झालंय तिचं म्हणजे भाऊ आमचा मेवना पण तुम्हाला माहिती असेल, आमचा मेवना एक एक फार झाला होता मध्ये. आमचा मेवना आमच्या आत्याचं पोरगं मध्ये जास्त फार झालं होतं. आता हा एक बरं का, हा एक आज मोठा पोरगा आहे अजून तिला. जेवढं ते ते त्याचं पोरगं मोठं ते एवढं ना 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 त्याला बघत नाही एवढं त्याला भाऊ बहिणीनं. तर ते आपलं जोखा मागायला इथं जोखा मागून यातलं शिवलं भाऊ बहिणी, आता यातलं शिवतो थोडं फाटलं. जेवलं आपलं कसलं कसलं भाऊ बहिणी शिवायचं. गारा गाला झालं की बस झालं बघा बा भाऊ बहिणी. मला सांगतो ब भाऊ बहिणींनो, आज असलं माझे काय माझं फाटलं का ना भाऊ बहिणींनो, चड्डी कुठं काय पॅन्ट काय फाटलं असेल का नाही तर आई होते का नाही तेव्हा भाऊ बहिणींनो आई समजा शिवायची. मला माहीत सकट नव्हतं होऊ देत ती कपडे शिवलेत म्हणून. कधी शिवायची ते ठेवायची भाऊ बहिणींनो.
असं झालं भाऊ बहिणींनो, असं होतंय लगेच. क- कशी कपडे शिवायचे शिवायचे तेव्हा कुठे डोक्याला वैताग भावा बहिणी. नवे नवे पण आणायचं नाही कापड महिना वर्षभर. पॅन्ट फाटतात आहे कुठे. तर अशी फाटली आहे का, अशी फाटत आहे पॅन्ट अशा. काय देवा, काय करावं.
किती बी शिवा भाऊ बनवून फट्टे ते फट्टेच. शिवले बघा आता. अजून तर फाटले का नाही, असं ट्राय दिसणं त्याला टाकतो फाडून. लय ह्यांचा असतो ताप आहे मला ह्यांचा कपड्यांचा असले. चला मग भाऊ बनवून भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.